शिवसेनेतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन. Raigad OV news, Uran दि 14, विठ्ठल ममताबादे. 14 एप्रिल 2025 रोजी शिवसेना शिंदे गट उरण विधानसभेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त उरण शहर बौद्धवाडी येथील पवित्र बुद्धविहार येथे भेट देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस तसेच पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन केले. या प्रसंगी शिवसेना उरण विधानसभा जिल्हा प्रमुख अतुल भगत, उरण तालुका प्रमुख दीपक ठाकूर, उरण विधानसभा संपर्क प्रमुख रमेश म्हात्रे, प्रभारी उरण शहर प्रमुख सुनील भोईर, चांजे जिल्हा परिषद विभाग प्रमुख अक्षय महेश म्हात्रे, केगाव पंचायत समिती उपविभाग प्रमुख महेश पाटील, डोंगरी शाखा प्रमुख अक्षय घरत, जसखार शाखा प्रमुख मेघनाथ ठाकूर, भेंडखळ शाखा प्रमुख राकेश भगत, युवासेना शाखा प्रमुख हर्षल घरत, ज्येष्ठ शिवसैनिक रवींद्र म्हात्रे आणि अन्य शिवसैनिक पदाधिकारी यांच्यासह अन्य शिवसैनिक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपले हक्काचे मराठी चॅनल रायगड ओवी न्यूज चॅनल, सदैव आपल्यासोबत. रायगड ओवी न्यूज चॅनल नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.